प्रभूचे. आम्ही शिष्य प्रभूचे. आणि या विषयाला अनुसरून आम्ही जे आज शास्त्रभाग वाचलेले आहेत त्या शास्त्रभागांमध्ये आम्ही यशया सहा याची एक ते आठ, मत्तय अठ्ठावीस सोळा ते वीस आणि प्रेषितांची कृत्ये आठ सव्वीस ते चाळीस ही वचनं वाचलेली आहेत. या वचनांच्यावर चिंतन आणि मनन करत असताना आम्ही जो विषय निवडलेला आहे त्याचा उद्देश हा आहे की गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पाहतो की आमच्या जगिक जीवनामध्ये सर्वांनी शिक्षक दिन हा दिवस पाळलेला आहे. आणि हा दिवस पाळण्याचा उद्देश हा आहे की आम-, आम्हाला जगिक ज्ञान, जगिक शिक्षण जो गुरु देतो त्याचा आम्ही त्या दिवशी सन्मान करावा. कारण आम्ही पाहिलं असेल की त्या दिवशी अनेकांचे स्टेटस होते की गुरु हा शिल्पकार आहे, गुरु हा कुंभार आहे, गुरु हा मार्गदर्शक आहे, गुरु हा दीपस्तंभ आहे. आणि म्हणून जगाचं ज्ञान ज्याने दिलं त्या जगिक गुरुचा सन्मान करणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे आणि आम्ही ते पार पाडतो. पण आज या शिक्षक दिनाला आम्ही आमच्या आध्यात्मिक जीवनातून पाहणार आहोत, आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. आणि म्हणूनच आजचा जो विषय आम्ही निवडलेला आहे तो विषय आहे आम्ही शिष्य प्रभूचे. आजच्या विषयावर चिंतन मनन करत असताना आम्ही अनेक पैलू पाहणार आहोत. ते पैलू हे आहेत की आमचा आध्यात्मिक गुरु कोण, आम्ही कशा प्रकारचे शिष्य आहोत आणि आमच्या गुरुकडून आमच्या, आमच्या गुरुची आमच्याकडून काय अपेक्षा आहे, किंवा आम्ही आमच्या गुरुला ओळखलं आहे का. जर आम्ही आमच्या गुरुला ओळखलं आहे तर ती आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पण जर अजूनही आम्ही अज्ञानात आहोत तर आज आमच्या गुरुला ओळखून घेण्याची आमची गरज आहे, आध्यात्मिक गरज आहे. आणि म्हणून आजच्या शास्त्रभागांचं मनन करत असताना आम्ही पाहणार आहोत की आमचा आध्यात्मिक गुरु कोण आहे. वचन वाचूया आपण. योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि त्याचं दुसरं वचन. योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि त्याचं दुसरं वचन.
तो रात्री त्याचकडे येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवापासून आलेले शिक्षक आहात हे आम्हास ठाऊक आहे, कारण ही जी चिन्हे आपण करिता ती देव त्यांच्याबरोबर असल्यावाचून कोणाच्याकडे करवणार नाही.
तो रात्रीचा त्याच्याकडे येऊन म्हणाला, गुरुजी आपण देवाकडून आलेले शिक्षक आहात. एक छोटासा संवाद आम्हाला इथं पाहायला मिळत आहे. जर आम्ही या संवादाची पार्श्वभूमी पाहिली तर हा संवाद घडण्यापूर्वी आपण वाचतो की योहानाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये कानागाव इथे लग्न झालेलं आहे. त्या लग्नामध्ये येशू ख्रिस्तानं पाण्याचा द्राक्षरस केलेला आहे.
त्यानंतर पुढचा भाग आपण पाहिला तर आपण पाहतो की वलांडन सण आहे आणि येशूनी मंदिराचं शुद्धीकरण केलेलं आहे आणि इतकी अद्भुत कृत्य झालेली आहेत की ती कृत्य यरुशलेमेतील लोकांच्या कर्णोपकरणी पोहोचलेली आहे. आणि सर्वांच्या चर्चेचा विषय आहे की येशू हा अद्भुत कृत्य करणारा कुणीतरी एक आहे. आणि ही अद्भुत कृत्य या संवादामध्ये जो रात्रीचा येशूकडे आलेला आहे त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. कोण आहे हा रात्रीचा जो लपून छपून येशूकडे आलेला आहे? तो यहुद्यांचा एक अधिकारी आहे, त्याचं नाव निकोदेमस आहे. आणि येशू ख्रिस्त स्वतः त्याला म्हणत आहे की तू तर स्वतः इस्रायलाचा गुरु आहेस. म्हणजे हा जो निकोदेमस होता तो कोणी साधा सुद्धा मनुष्य नव्हता, तर तो काय होता, तर तो एक इस्रायलांचा गुरु होता आणि तो यहुद्यांचा एक अधिकारी होता. आणि त्याच्या कानी पडलेला आहे की येशू नावाचा कुणी आहे की जो अद्भुत कृत्य करत आहे, चिन्ह करत आहे, चमत्कार करत आहे आणि तो रात्रीचा येशूकडे आलेला आहे आणि तो येशूला म्हणत आहे, गुरुजी आपण देवाकडून आलेले शिक्षक आहात. किती सुंदर साक्ष हा निकोदेमस देत आहे. गुरुजी, एक गुरुजी दुसऱ्या गुरुजीला मान देत आहे आणि तो त्या सन्मानानं एक साक्ष देत आहे की गुरुजी आपण साधे सुधे नाही तर आपण एक शिक्षक आहात, पण आपण देवाकडून आलेले शिक्षक आहात. कारण तुम्ही जे करता ते करणं ज्याच्या बरोबर देव आहे तोच करू शकतो. तुम्ही जे करता ते असा व्यक्ती करू शकत ज्याच्या बरोबर देव आहे, म्हणजे तुमच्या बरोबर देव आहे आणि तुम्ही देवाकडून आलेले शिक्षक. ही सुंदर साक्ष निकोदेमस काय करत आहे, येशू ख्रिस्ताच्या समोर प्रकट करत आहे. येशू ख्रिस्त आमचं अंतर्याम ओळखतो, तो अंतर्यामी आहे, तो ज्ञानी आहे. आणि येशू ख्रिस्तानं लगेच ओळखलेला आहे की हा जो निकोदेमस आहे तो माझ्याकडं कोणतं ज्ञान मिळवण्यासाठी आलेला आहे. तो तर स्वतः गुरु आहे, तो एक अधिकारी आहे, सुशिक्षित आहे. मग लगेच त्याच्या या वाक्यावर येशू ख्रिस्त त्याला म्हणत आहे, नव्याने जन्मल्या वाचून कुणालाही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश. संवादामध्ये आपल्याला विसंगतपणा दिसत आहे.
हा म्हणत आहे, गुरुजी, आपण देवाकडून आलेले शिक्षक आहात आणि आपल्या आपण जी कृत्य करता ती देव बरोबर असल्याशिवाय कोणी करू शकत नाही. आणि येशू ख्रिस्त त्याच्या बदल्यात त्याला म्हणत आहे की नव्याने जन्मल्या वाचून स्वर्गाच्या राज्यात कुणाचा प्रवेश. म्हणजे येशू ख्रिस्ताला हे कळालेलं आहे की हा जो निकोदेमस आहे तो माझ्याकडे कशासाठी आलेला आहे, तर त्याला स्वर्गाच्या राज्याच्या गोष्टी याच्याविषयी काय शिकायचं आहे किंवा स्वर्गाच्या राज्यात माझा प्रवेश कसा होईल हे विचारायला, हे शिकायला तो येशूकडे आलेला आहे. कारण त्याचा विश्वास आहे की येशू ख्रिस्तच मला त्या स्वर्गाच्या राज्यात कसं जायचं हे सांगू शकतो. आणि येशू ख्रिस्तानं हे ओळखलेलं आहे. आणि होय प्रियांनो, येशू ख्रिस्तानं पुढं त्याला त्याचं उत्तर दिलं. प्रियांनो, आम्ही आमच्या जीवनामध्ये येशू ख्रिस्ताला अनेक दिवसापासून, जन्मापासून ओळखत आहोत. आम्ही त्याची अद्भुत कृत्य ऐकलेली आहेत, पाहिलेली आहेत आणि आमच्या जीवनामध्ये अनुभवलेली आहेत. आमच्यामध्ये असा एकही व्यक्ती नसेल की ज्यानं येशू ख्रिस्ताच्या अद्भुत गोष्टींचा अनुभव घेतला नाही. आहे काय कोणी? नाही. आम्ही आमच्या जीवनामध्ये पदोपदी येशू ख्रिस्ताच्या अद्भुततेचा, दैवीपणाचा अनुभव घेतलेला आहे. तरी देखील आम्ही ही साक्ष दिलेली आहे काय की प्रभूजी, गुरुजी, तुम्ही देवाकडून आलेले शिक्षक. आम्ही देखील त्याचा अनुभव घेतलेला आहे. या येशू ख्रिस्तानं या भूतलावर येऊन अनेक प्रकारचं शिक्षण आपल्या शिष्यांना दिलेलं आहे. त्यानं बारा शिष्यांची निवड केलेली आहे. आणि जर आम्ही पवित्र शास्त्र वाचलं तर प्रत्येक ठिकाणी असा उल्लेख आहे की मग तो तोंड उघडून शिकवू लागला. तो काय करत होता? डोंगरावर जाऊन तोंड उघडून तो शिष्यांना काय करत होता? शिकवत होता. शिष्य येशू ख्रिस्ताला येऊन म्हणतात, आम्हाला प्रार्थना करायला शिकवा, कारण तुम्ही आमचे गुरु आहात, तुम्ही आमचे शिक्षक आहात. मग आपण डोंगरावरील प्रवचन पाहतो. मग आपण प्रीती करा, दया करा, क्षमा करा, एकमेकांना सन्मान द्या, आदरानं एकमेकाला मोठे समजा. प्रियांनो, पवित्र शास्त्र काय? पूर्ण पवित्र शास्त्र म्हणजे येशू ख्रिस्ताची मानव जातीला दिलेली शिकवण आहे. आणि ती शिकवण प्रत्यक्ष देण्यासाठी तो स्वर्ग सोडून या भूतलावर आला. त्यांनी ते बारा शिष्य निवडले आणि त्या बारा शिष्यांना त्यांनी ते शिक्षण दिलेलं.
आणि त्याच्या शिक्षणाचा अति उच्च बिंदू जर आपण पाहिला तर जे शिक्षण त्यांनी कृतीतून दिलेलं आहे, शेवटच्या भोजनाला त्यानं आपल्या शिष्यांचे पाय धुतलेले आहेत. आणि तो शिष्यांना काय म्हटलेला आहे आपण वाचूया. योहान याचा तेरावा अध्याय आणि त्याचं चौदावं वचन. योहान कृत शुभ वर्तमान याचा तेरावा अध्याय आणि त्याचं चौदावं वचन.
म्हणून मी प्रभू व गुरु असूनही जर तुमचे पाय धुतले, तर तुम्हीही एकमेकांचे पाय धुतले पाहिजे.
आता हे शिक्षण जे आहे ते कृतीतून चालू आहे. त्यानं आपल्या मुखानं शिक्षण दिलेलं आहे आणि काही शिक्षण त्याने आपल्या कृतीतून दिलेलं आहे, काही दाखल्यातून दिलेलं आहे. का तर ते आमच्या गळी उतरावं, आम्ही त्याचं अनुकरण करावं. जर आम्हाला शिष्य व्हायचं आहे तर त्याचं अनुकरण करणारे त्याच्या सम त्याच्या सारखे व्हावं. म्हणून हे जे अतिउच्च शिक्षण आहे तो आपल्या कृतीतून देत आहे. कारण त्याला माहित आहे जर मी तोंडाने सांगितलं की तू त्याचे पाय धु तर हा त्याचे पाय धुणार, कारण त्याने त्यापूर्वीच पाहिलेलं आहे की तू मोठा की मी मोठा, ही चर्चा शिष्यांमध्ये झालेली आहे. आणि मी जर केवळ तोंडाने सांगितलं की तू उठून त्याचे पाय धु तर तो धुणार नाही. म्हणून त्यानं स्वतः कृतीतून ते केलेलं आहे. तो नम्र होण्याचं, सहनशील होण्याचं, पुढच्याला माझ्यापेक्षा थोर मानण्याचं शिक्षण आपल्या कृतीतून देत आहे. आणि हे कृतीतलं शिक्षण देऊन झाल्यानंतर तो पुन्हा म्हणत आहे की म्हणून मी प्रभू आणि गुरु आहे, जर मी तुमचे पाय धुतले तर तुम्ही देखील एकमेकांचे पाय धुवा. कारण प्रियांनो, येशू ख्रिस्ताला माहित होतं की जे विश्वासणारे मंडळी या नात्याने एकत्र येणार आहेत त्या मंडळीवर, त्या विश्वासणाऱ्यांवर मी एक खूप मोठी जबाबदारी देणार आहे. पण ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आधी त्यांना लीन व्हायचं, आधी त्यांना नम्र व्हायचं आहे, आधी त्यांना एकमेकांचे पाय धुवायचे आहेत. जोपर्यंत ते एकमेकांपुढे नम्र होऊ शकत नाही तोपर्यंत ते जगात जाऊ शकत नाही. जर तुम्हीच एकमेकांना सहन करू शकत नाही तर जगाला जाऊन येशू ख्रिस्ताचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करू शकत नाही. आणि म्हणून शेवटचं हे जे शिक्षण आहे ते येशू ख्रिस्तानं आपल्या कृतीतून दिलेलं आहे. अशा प्रकारचं अनेक शिक्षण आम्हाला येशू ख्रिस्त स्वतःच्या कृतीतून देत आहे. कारण येशू ख्रिस्ताला आम्हाला त्याचे शिष्य, त्याचे अनुयायी, त्याचे अनुकरण करणारे आणि त्याच्या समान बनवायचा. आता आम्ही म्हणतो आम्ही प्रभूचे शिष्य आहोत, आम्ही विश्वासणारे आहोत, आम्ही मंडळीमध्ये त्यासाठीच तर येतो कारण हा शिष्य आहे, ही शिष्य आहे आणि इथं येऊन आम्ही एकमेकांच्या सहभागीतेत बसतो कारण आम्ही सर्व विश्वासणारे एकत्र येतो आणि त्यालाच आम्ही मंडळी.
मंडळी या नात्याने आम्ही एकत्र येतो. पण आता आम्हाला लक्षात घ्यायचं आहे की केवळ शिष्य होऊन थांबणं इथपर्यंत आमचं कर्तव्य नाही, तर आमच्या गुरुला आता आम्हाला शिक्षक करायचं. आमच्या गुरुला आम्ही, गुरुने आम्हाला शिष्य बनवलं आणि शिष्य बनवून त्याला आता आम्हाला काय करायचं आहे? शिक्षक बनायचं. तू शिक्षक आहे, तू शिक्षक आहे, तू शिक्षक आहे, तू शिक्षक. शिक्षकी व्यवसाय, नोकरी म्हणून बाजूला ठेवा आणि आता स्वतःला म्हणा की मी शिक्षक आहे. मी कसं काय शिक्षक आहे? मी कसं काय शिक्षक आहे? मी कसा शिक्षक होऊ शकतो? जे शुभवर्तमान आम्ही वाचलं त्या शुभवर्तमानाच्या वचनाकडं आम्ही पुन्हा लक्ष देऊया. मत्तय कृत शुभवर्तमान याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि त्याचं एकोणीसावं वचन. मत्तय कृत शुभवर्तमान याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि त्याचं एकोणीसावं वचन.
तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांस शिष्य करा.
तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांस शिष्य करा. कुणाचे शिष्य करायचंय? आमचे? नाही, प्रभू येशू ख्रिस्ताचे. माझं नाव मोठं करायचंय? नाही. त्यांना शिष्य करायचंय, पण कुणाचे? येशू ख्रिस्ताचे. आता पुढं काय म्हटलेलं आहे?
त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या.
पुढचं वचन
जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते सर्व त्यास पाळावयास शिकवा.
शिकवा. अंडरलाईन. काय करा?
आणि शिकवा.
त्यांना पाळायला शिकवा. मग कोण शिकवतो? शिकवण्याचं काम कोण करतो? शिक्षक. त्यांनी मंडळीमध्ये पाळक, याजक, सुवार्थी, शिक्षक नेमलेले आहेत आणि त्यानं इथे बसलेल्या सर्वांवर एक जबाबदारी दिलेली आहे. आणि ती जबाबदारी काय आहे? तर तुम्हाला जाऊन सुवार्ता सांगायची आहे, शिष्य बनवायचं आहे, बाप्तिस्मा द्यायचा आहे. आणि पुढं म्हटलेलं आहे, मी जे तुम्हाला आज्ञापिलं ते जाऊन त्यांना काय करायचं आहे? शिकवा. म्हणजेच तुम्ही सगळे कोण आहात? आम्ही सगळे कोण आहोत? शिक्षक आहोत. देवानं आम्हाला अनुयायी केलं, शिष्य केलं. आता पुरे हो शिष्य बनून राहणं. शिष्य तर आहोतच आपण, पण आता आपल्याला प्रमोशन घ्यायचं. आता आपल्याला काय बनायचंय? शिक्षक बनायचं. आम्ही काही वर्षांपूर्वी नागपूर या ठिकाणी आपल्या सी एन I di diocese कडून गेलो होतो ट्रेनिंगला. दिल्लीचे एक शिक्षक तिथं शिकवायला आले. त्यांनी फार सुंदर सेशन घेतलं. फळा लावला पुढं, तुमच्या चर्चच्याबद्दल माहिती सांगा, तुमच्या चर्चच्या शेजारी काय आहे? आमच्या चर्चच्या शेजारी शाळा आहे, झोपडपट्टी आहे, दुकान आहे, हॉटेल आहे. सगळ्यांनी सगळ्यांची माहिती सांगितली. मग म्हणले आता सांगा, तुमच्या चर्चच्या शेजारी जे लोक आहेत त्यातल्या किती लोकांना येशू ख्रिस्त माहिती?
त्यातले किती लोक तुमच्या मंडळीमध्ये आतापर्यंत आलेले आहेत? जर तुमची सुवार्ता, तुमचं शिक्षण तुमच्या दाराबाहेर गेलेलं नाही तर ही जबाबदारी तुम्ही केव्हा पार पाडणार? येशू ख्रिस्ताची तर इच्छा आहे सर्व राष्ट्रातील लोकांस जाऊन तुम्ही काय करा, शिकवा. आणि आम्ही म्हणत नाही बाबा मी काय शिकवू शकतो, मी खूप अपात्र आहे, माझी जीभ जड आहे, मला शिकवता येणार नाही. प्रियांनो, येशू ख्रिस्ताची इच्छा आहे की आम्ही ही जबाबदारी आमच्या खांद्यावर घ्यायची आहे आणि आम्ही स्वतःला येशू ख्रिस्तासाठी उपलब्ध करायचं आहे. होय प्रभू, जो यशयाचा ग्रंथ आम्ही वाचला, आम्हासाठी कोण जाईल? आणि यशया म्हणतो हा मी आहे, मला पाठव. माहित नाही कुठं पाठवणार आहे. असंच एक उदाहरण आम्ही सुंदरसं उदाहरण आजच्या प्रेषितांच्या कृत्यामध्ये वाचलेलं आहे, हबशी शंड आणि फिलिप. त्या फिलिपाला दूतानं येऊन काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे की तुला काय करायचं आहे, तर तुला यरुशलेमेपासून गज्जाकडे जाते त्या वाटेवर दक्षिणेकडे जायचं आहे, कारण तिथे एक शिष्य आहे, त्याला गुरुची गरज आहे. त्या वाटेवर एक शिष्य आहे, त्याला गुरुची गरज आहे आणि म्हणून तुला शिक्षक म्हणून मी काय करत आहे, तिथं पाठवत आहे. आणि मग काय केलेलं आहे तर फिलिपाला तिथं नेलेलं आहे आणि त्यानं पाहिलेलं आहे की कुशी शंड कुशी म्हणजे कांदके राणीचा जो अधिपती होता तो रथात बसून यरुशलेमेला उपासना करण्यासाठी आला होता आणि तो वापस जात होता आणि जाताना तो एक संदेशाचा ग्रंथ वाचत होता, तो यशयाचा ग्रंथ होता. आणि तो म्हणतो की मी ग्रंथ वाचतोय पण मला समजत नाही. आम्ही वाचतोय पण आम्हाला समजत नाही, म्हणून आम्हाला गुरुची गरज आहे. आणि परमेश्वराने पाहिलेलं आहे की त्याला एका शिक्षकाची गरज आहे आणि परमेश्वरानं या फिलिपाला तिथं पाठवलेलं आहे. आणि आपण मागच्या वेळेस पाहिलं रथ म्हणजे किती वेगात चाललेला आहे आणि फिलिप पळत पळत त्या रथाला काय करत आहे, गाठत आहे. तो रथात ग्रंथ वाचत आहे, फिलिप पळत आहे आणि रथात विचारत आहे, जे वाचतं ते तुम्हाला कळत. आणि मग तो म्हणतो कोणी मार्ग दाखवल्याशिवाय मला कसे कळेल, मला शिक्षकच नाहीये, मला शिष्य व्हायचंय. आपल्या जगामध्ये आजूबाजूच्या लोकांना शिष्य व्हायचंय पण त्यांच्यापर्यंत अजून येशू ख्रिस्त पोहोचलेला नाही, कारण आम्ही कमी पडलेलो आहोत. आम्ही अजून शिक्षक झालेलो नाही, आम्ही अजून शिष्य शिष्य आणि शिष्यही परिपूर्ण नाही. मी पण आम्ही स्वतःला शिष्य म्हणतो पण शिष्य म्हणून पण परिपूर्ण नाही. मग कधी आम्ही शिक्षक होणार, कधी येशूची इच्छा पूर्ण करणार, कधी आमच्या येशूचं लेकरू.
तो म्हणतो सर्व राष्ट्रातील लोकांना तुम्हाला शिष्य करायचं आहे. आणि या फिलिपानं जाऊन त्या हबशी शंडाला सांग विचारलेलं आहे आणि हबशी शंड त्याला येऊन म्हणतो, येऊन रथात बस. त्यांनी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, सांगितलेलं आहे, येशू ख्रिस्ताची पूर्ण सुवार्ता सांगितलेली आहे. आणि वाटेमध्ये एका पाणवठ्याजवळ तो रथ थांबवून हबशी शंड म्हणत आहे की हे पाणी आहे आणि मला बाप्तिस्मा घेण्यापासून कोण अडवील का? कुणाचा शिष्य बनला तो? येशू. फिलिपाचा शिष्य बनला का? नाही. फिलिपाची भूमिका होती देवाची सुवार्ता शिक्षक म्हणून जाऊन त्याला काय करायची होती? शिकवायची होती. ती त्यानं पार केलेली आहे. आणि वचन सांगतं की बाप्तिस्मा होताच फिलिपाला तिथून देवानं उचलून त्याचं कार्य संपलं. प्रियांनो, आज आमच्या परमेश्वराला शिक्षकांची गरज आहे. जशी शिष्यांची गरज आहे, आमच्या पुढं दोन कर्तव्य आहे. एक, आम्हाला शिष्य बनायचं आहे. दोन, शिष्य बनून आम्हाला त्याचे शिष्य घडवायचे आहे. म्हणजे आम्हाला शिष्य पण बनायचंय आणि आम्हाला शिक्षक पण बनायचं. त्यासाठी आमच्या गुरुची ओळख होणं गरजेचं आहे. आमच्या गुरुकडून ते आध्यात्मिक ज्ञान जे आहे, आपण म्हणतो की पवित्र शास्त्र असा ग्रंथ आहे की त्या समुद्रामध्ये आमचे पाय सुद्धा अजून भिजलेले आहेत. अजून आम्ही फार अज्ञानी आहोत, अजून आमचं शिक्षण अपुरं आहे. ते आध्यात्मिक ज्ञान आम्हाला त्या आध्यात्मिक गुरुकडून मिळवायचं आहे, परिपूर्ण शिष्य बनायचं आहे आणि मग परिपूर्ण शिष्य बनून आम्हाला शिक्षक देखील बनायचं आहे. कारण आमच्या देवाची इच्छा आहे आणि ती त्याने आम्हाला आज्ञा दिली आहे की सर्व राष्ट्रांना जाऊन काय करा, शिकवा. आणि म्हणून त्या शिकवा या गोष्टी खाली आम्हाला काय करायचे आहे, अंडरलाईन. आम्हाला बोलता येत नाही, कृतीतून शिकवा. आम्हाला कृतीही करता येत नाही, आचरणातून शिकवा. आमचं आचरण तर जग पाहतं, आमचे दोन डोळे जग पाहतात, पण जगाचे असंख्य डोळे आम्हाला पाहत असतात. म्हणून आमच्या आचरणातून, आमच्या कृतीतून, आमच्या बोलण्यातून आम्ही काय करायचं आहे, तर देवाने जे आम्हाला शिकवलेलं आहे, आम्ही इथं येतो म्हणजे काय करतो, तर आम्ही इथं देवाचं ज्ञान घेतो. आम्ही इथं येतो म्हणजे काय करतो, आम्ही पवित्र शास्त्राची मूल्ये शिकतो. आम्ही इथं येतो म्हणजे काय करतो, आम्ही येशूची ओळख करून घेतो. आणि ज्यावेळेस आम्ही इथून जातो त्यावेळेस आम्ही काय केलं पाहिजे, जे आम्ही शिकलेलो आहोत ते आम्ही इतरांना शिकवलं पाहिजे. आणि सुविचार आहे की एकदा शिकवणं म्हणजे दोनदा शिकणं. ज्यावेळेस तुम्ही एक बाहेर शिकवाल त्यावेळेस तुम्ही दोनदा शिकाल आणि अधिक परिपूर्ण होत जाल. आपण प्रभूला आपलं समर्पित जीवन समर्पित करूया, एक चांगले शिष्य बनूया आणि गौरवानं म्हणूया, आम्ही शिष्य प्रभूचे, आम्ही शिष्य प्रभूचे, एक शरीर एकच आत्मा, त्याच्या छायेचे, आम्ही शिष्य प्रभूचे. देवबाप आजचं वचन आपल्यासाठी आशीर्वादित करो, आपल्या आध्यात्मिक वाढीसाठी ते लाभदायक ठरो. या प्रियांनो, यावेळेस आपण दानार्पणाकडे जाऊया.